हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलोय. आयला काय दलिद्री माणसं आहेत चाली. गाडी पाय ठेवायला जागा नाही उभी. कैसा गाडी निकालो अभी मैं इधर से. हा गाईज, तर उठलो, नाश्ता झाला. नाश्ता काही ना, म्हणजे दूध पिला थोडासा आणि एक दोन टोस्ट वगैरे खाडे. मी चाललो आता मच्छीला हर्षल तुमचे शॉपवर. गाडी धावायला, गाडीवर रास मागली इकडे बघा, तुम्हाला नाही सगळे मागले. तर चाललं आता हर्षल संचे शॉपवर मच्छी घ्यायला. तर फोन केले आणि कापून ठेवायला सांगले. तर बघू आता तिकडे जाऊन कापून ठेवले का ना, आणि एक दोन कामं आहेत ती पण करू. तर चला जाऊया. तो काही आता इथं आलो हर्षल दुकान आणि घेतले मस्त की वाव आणि वावीची गाबोली घेतली थोडीशी. बऱ्यात ना काकू? काकू बऱ्यात ना काका तुम्ही? <laughs> आणि काही आपला हर्षल भाई आहे मस्त की मच्छी बिच्छी. झोपडा काल बांबू टाकल्यान. हा <laughs> असते असते आता थोडा थोडा. तो काहीच घेतला तर मस्त की वाव घेतले आणि वावीची गाबोली घेतली. तर चाललो होता. तो काहीच मगाशी सकाळी मच्छी घेऊन आलो आणि आता झाले रात्र आले, संध्याकाळ झाले आणि तुमचा भाऊ पण झालाय रेडी. बघू शकतास केवढा छानसा दिसतं मस्त आहे की. आता रेडी झाल्या आणि चाललो आता हल्दीला. आज कुठं हल्दी नेकणी वाटायला मामाची, मामीच्या भावाशी म्हणजे मामाची हळद आहे आज. चाललो नेकणी वाढला आणि तुमचा भाऊ पण भाई रेडी आहे. बघू शकतात काचा घाण त्यांना का बघू, बाकी मी रेडी आहो. आणि पेशंट, घरात पेशंटची कमी नाही. इकडे एक पेशंट आणि आत एक पेशंट, दोन दोन पेशंट्स. एक मम्मी आणि दीदी, दोघी जण थोडे आजारी आहेत. ही बाई ही तर चक्कर येऊन पडली, त्या एक अशी गोल गोल जागेवर फिरली, इथून रूममध्ये अशी आली. मी तो बसलेलो इथंच पडले, डायरेक्ट कोलॅब झाली, जमिनीत घुसली. तरी मी बघतो काल खड्डा पारला का. हे बघा, हे तुकडा उरले बघा, हळू जोरान पडली, चक्कर येऊन. पेशंट आहे बाई. आणि एक पेशंट झोपले आतमध्ये, ते पेशंट इकडे झोपले एक. काय बोलता पेशंट, काय बोलता?
हात दुखतं.
हात दुखतं मग झोपले गेला.
काय करू, हात दुखतं.
सो गाईज आता गरम होता. पप्पा आणि मी झाले रेडी. आणि पप्पा बघा भाई, नाद करा मग पप्पाचा कुठं डेंजर भाई, जोर्डन डायरेक्ट. जोड उसने ना आणली, घरांचीच आहेत. घरकी घेते, घरकी घेते, घरकी घेते गाईज. सो गाईज आता बघू शकता, हा यान दिसता क्लिअर.
वा, भारी दिसत. भारी भारी.
आता एक फोटो काढतो आणि पोस्ट करतो आज इन्स्टाला.
भारी भारी.
फॉलो करा, इंस्टाला फॉलो करा. हा निघा.
चला मग निघायचं मध्ये.
सो काय चाललो आता हल्दीला. डिंचिंग डिचिंग डांग. गाईज आता आलोय म्हणजे बसलोय गाडी आणि पोचलो आपल्या सिग्नल पण जास्त कुठंच नाही पोचलो. बाकी काय बोलता पप्पा?
काय नाही चाललंय,
सावकाश चालू द्या.
चौकात चाललंय बघ.
नो गाईज आता निघलो निकणी पाड्याला जायला. तर मामाच्या मेवण्याची हालत, मामीच्या भावाची हालत, सिम्पल ॲज that.
मामाच्या मेवण्याची हालत आहे,
मामाच्या मेवण्याची हालत, वैदू आणि ऋतूच्या मामाची हालत.
वैदूच्या मामाची हालत, बस.
तर चाललो गाईज इकडे हल्दीला. तर चला जाऊया डायरेक्ट हल्दीला. वा लय भारी दिसता का, लय भारी. हॅपी बर्थडे गाईज. वैदू आज लय भारी दिसतं, बघू शकता. बर्थडेला झाला बर्थडे आता खतम खतम भारी दिसता का? वैदूचा बर्थडे आता आणि हल्ला चालू आहे.
रक्षित दादा का बोलतो, रक्षित दादा का बोलतो? अरे हिम्मत नाही तर तुमच्या मध्ये का समोर यायला विता.
काय हल्दी बिल्दी गेली खड्ड्यात.
आणि कोणाची रक्षित दादाची ना महेश दादाची अशी दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला.
बर्थडे बर्थडे
अशी दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला. अशी दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला.
काय ना झालं, काय ना झालं, काय ना झालं.
अशी दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला. अरे नशीब लागतंय भावा असं मॅटर मिला हिला.
Happy birthday.
हे नशीब लागतंय भावा असं मॅटर मिला हिला. तुमची दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला. तुमची दोस्ती बघून सारे आता लागल्या तर त्याला हिला. अशी दोस्ती बघून सारे आता लागले तर त्याला हिला. अशी दोस्ती बघून
वा बाबा बाबा बाबा, कॉंग्रॅच्युलेशन.
लाला लाडा दादा वही लाला लाडा दादा वही. अरे 1 2 3 4 विवेक मत्रेची पोरं हुशार. 1 2 3 4 विवेक मत्रेची पोरं हुशार.
दादा आत्ताच फोन आले. बागेत भोवती फुलेली शालिया, बागेचा कोण माली, मालिया बागेचा कोण माली. बागेत भोवती फुलेली शालिया, बागेचा कोण माली, मालिया बागेचा कोण माली. बागेत भोवती फुलेली शालिया, बागेचा कोण माली, ओ मालिया बागेचा कोण माली. माफ करा गुन्हे,
एकाच मोबाईल गेला गुन्हे, साहेब माफ करा गुन्हे, एकाच मोबाईल गेला गुन्हे, साहेब माफ.
कोणाची बरं फोर चावी नंबर दादा तो लय डेंजर, दादा एक नंबर, दादा तो लय डेंजर,
दादा एक नंबर, दादा तो लय डेंजर, दादा एक नंबर, दादा तो लय डेंजर.
दादा एक नंबर, दादा एक नंबर. ये हाय दम, ये नाही दम, या कुणाला घाबरत नाही. ए हाय दम, ये नाही दम, ये कुणाला घाबरत नाही. बाबा काय दादाची फरमाईश. बाबा बागाला पेरून आला रे नाथ, बाबा बागाला पेरून आला रे नाथ, भगव्या कपनेवाला.
गाईज, आता निघलो हल्दीशी आणि चाललो घरी. 1 वाजला, टाइम झाला थोडासा निघता निघता.
4 मिनिटं बाकी.
एकच मिनटं बाकी आहे.
4 मिनिटं.
1 मिनिट बाकी. इकडं बघा.
57 हे बघ, इथं इथं बघ.
इथं 1 मिनटं बाकी आहे. तो 3 मिनटं, तो मागे गाडीन 2 मिनटं. तर वाजला एक, एक वाजला, एक वाजला.
तरी आमची मम्मी जागी आहे घरी.
<laughs> आम्ही जोपर्यंत पोहोचतो तोपर्यंत मम्मी जागी राहणार. सो गाईज, आता चाललो घरी, पोहोचवू 20 मिनिटातच. चला जाऊ आता नाही घरीच.